महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीमध्ये घराणेशाहीचा प्रभाव मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. यंदा झालेल्या निवडणुकीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी तब्बल दोनशे सदतीस उमेदवार हे वारसा हक्काने राजकारणात उतरल्याचे दिसून आले. यांमध्ये अनेक नेत्यांची मुले-मुली, भाचे, पुतणे किंवा इतर नातेवाईकांचा समावेश आहे. हा आकडा राज्यातील राजकीय घराणेशाहीचे प्रमाण दर्शवतो. राजकीय पक्षांनी तिकीट वाटप करताना वारसा हक्काला प्राधान्य दिल्यामुळे नवीन आणि प्रतिभावान नेतृत्वाला संधी मिळणे कठीण झाले आहे. परिणामी लोकशाही व्यवस्थेत नवीन विचार व संकल्पनांची जागा घेतली जात नाही, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. घराणेशाही ही केवळ महाराष्ट्रापुरतीच मर्यादित नसली तरी या राज्यात तिचा प्रभाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. अनेक राजकीय पक्ष, पक्षातील नेते वर्चस्व असलेल्या घराण्यांची पुढची पिढी राजकारणात उतरण्यावर भर देतात. यातून नवोदित आणि प्रतिभावान नेत्यांना संधी मिळणे कठीण बनले आहे. वारसा हक्काने आलेल्या उमेदवारांना पक्षाचे तिकीट मिळणे सोपे होते, कारण त्यांना आधीच्या पिढींनी तयार केलेल्या प्रभावाचा फायदा होतो. घराणेशाहीमुळे लोकशाही व्यवस्थेवर परिणाम होतो. सामान्य लोकांचे प्रश्न, समस्यांचे निराकरण करण्याऐवजी राजकारण हे कुटुंबापुरतेच मर्यादित राहते. तसेच जनतेच्या अपेक्षा आणि गरजांच्या तुलनेत अशा उमेदवारांना अनुभव किंवा कौशल्य कमी असल्याने जनतेचा अपेक्षाभंग होतो. याशिवाय घराणेशाहीचा हा प्रभाव अनेकदा पक्षीय राजकारणात गटबाजीला प्रोत्साहन देतो, ज्यामुळे पक्षांतर्गत संघर्ष निर्माण होतात. तसेच एकसंध नेतृत्व निर्माण होण्यास अडथळा निर्माण होतो. तथापि घराणेशाहीचे काही सकारात्मक पैलू देखील आहेत. वारसा हक्काने आलेल्या उमेदवारांना त्यांच्या कुटुंबाकडून राजकीय कौशल्य, अनुभव आणि समाजाशी जोडलेल्या विषयांवरील जाण प्राप्त होते. काही वेळा अशा उमेदवारांना जनतेचा पाठिंबा सहज मिळतो, कारण त्यांच्या कुटुंबाने आधीच त्या क्षेत्रात काम केलेले असते. परंतु या प्रथेचे दीर्घकालीन परिणाम विचारात घेतल्यास ती लोकशाही व्यवस्थेच्या तत्त्वांशी विसंगत ठरते. निवडणुकीमध्ये पारदर्शकता आणि संधीची समानता हे लोकशाहीचे मुख्य आधारस्तंभ आहेत आणि घराणेशाहीमुळे हे तत्त्व दुर्लक्षित होण्याचा धोका आहे. नवीन पिढीतील नेतृत्व आणि ताज्या कल्पनांना संधी मिळण्यासाठी राजकीय पक्षांनी घराणेशाहीच्या पलीकडे जाऊन निर्णय घेणे हे गरजेचे आहे. राजकीय घराणेशाहीच्या प्रभावाला आव्हान देण्यासाठी मतदारांनी सजग राहून विचारपूर्वक मतदान करणे हे आवश्यक आहे. तसेच राजकीय पक्षांनी तिकीट वाटप करताना कार्यक्षमता, अनुभव आणि लोकसंपर्क यांसारख्या गुणांना प्राधान्य दिल्यास महाराष्ट्रातील राजकीय व्यवस्थेत सकारात्मक बदल घडू शकतो.
परिणामी घराणेशाही कमी होऊन योग्य आणि पात्र व्यक्तींना संधी मिळेल, जे महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी महत्त्वाचे आहे.
बदलापुरातील विहा इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून प्रथमच उमंग हा अनोखा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. हा कार्यक्रम शिक्षण, तंत्रज्ञान, कला आणि आनंद यांचा संगम साधणारा ठरणार आहे. Play junction, joy junction, food counter, colour and craft counter, त्याचबरोबर वाद्यकला, अनेक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजेच तारांगण याची झलक आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. येत्या आठ डिसेंबरला सायंकाळी चार ते दहाच्या दरम्यान हा कार्यक्रम विहा इंटरनॅशनल स्कूलमध्ये पार पडणार आहे. विहा इंटरनॅशनल स्कूलच्या उमंग या कार्यक्रमामुळे बदलापुरात शिक्षण आणि मनोरंजनाची नवी दिशा निश्चित होणार आहे. तर सहकुटुंब सहभागी व्हा आणि उमंग या कार्यक्रमाचा आनंद घ्या.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.